तुम्हाला सांगायला आलेलो आहे. मागं आम्ही आघाडी करायचो, मी प्रकाश शेठ धारीवालशी बोलायचो की प्रकाश शेठ कसं करायचं, मी कधीही त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही. आता काही बगलबच्चे सांगतात प्रकाश शेठ धारीवाल आघाडी करणार होते, पण अजित पवारांनी जास्त जागा मागितल्या. अरे काय अजित पवारच्या घरच्या का जागा आहेत, हे काहीतरी थापा कशाला मारता. मला प्रकाश शेठ धारीवालांनी सांगितलं की दादा आता माझ्यावर जबाबदारी वाढलेली आहे, माझ्या सगळ्या व्यवसायाच्या भार माझ्यावर आलेला आहे, मी आता पुण्यात शिफ्ट झालेलो आहे, मी ह्यावेळेस ह्यामध्ये माझ्या धंद्याच्यामुळं माझ्या व्यवसायाच्यामुळं मी त्याच्यामध्ये आघाडी करणार नाही, पॅनल करणार नाही. मी त्यांना दोन दोनदा तीन तीनदा विचारलं, ते म्हणले दादा खरंच करणार नाही. म्हणलं दुसऱ्यांनी काही प्रेशर आणलं तर प्रेशर आणा, नाहीतर आणखीन काही करा, मी करणार नाही. ते झाल्यावर मी त्याच्यामध्ये माऊलीला सांगितलं, कट केला, बाकीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की बाबा प्रकाश शेठ धारीवाल नाही आघाडी करत तर त्याच्यामुळे आपल्याला तर लोकांचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. लोकांनी मला तर इथं एक्क्याण्णव सालापासून निवडून दिलेलं आहे, ढिगाणी मतांनी निवडून दिलेलं आहे. तेव्हा तर माझा शिरूर आणि घोडनदीचा काहीच संबंध नव्हता, परंतु काँग्रेसचा उमेदवार, पवार साहेबांनी दिलेला उमेदवार, राजीव गांधींनी दिलेला उमेदवार, प्रचंड लीड मला ह्या शहरांनी दिलं आणि तेव्हापासून मी ह्या राज्यामध्ये काम करायला लागलो. त्याच्यामुळं कधी कुठलेही प्रसंग असतील, आज इथं पोपटराव गावडे बसलेले आहेत त्यांना विचारा, किंवा आता दिलीपराव इथल्या काही भागाचं प्रतिनिधित्व करतात त्याला विचारा, माझ्या माऊलीला विचारा. ह्या सगळ्यांनी ज्या ज्यावेळेस सांगितलं त्या त्यावेळेस मग कॅनॉलचं लाईनिंग असेल, कॅनॉलचं क्रॉसिंग असेल, टेलपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं आरक्षण देण्याचं काम पाण्याच्या बद्दलचं असेल, ह्या शहरामध्ये इतर सुविधा देण्याच्या बद्दलचं काही काम असेल, त्या सगळ्या कामामध्ये माझ्या परीनं आम्ही प्रयत्न केला. तुम्हाला आठवतंय, तुम्हाला कदाचित काहींना माहिती असेल.